रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पण पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, मीटिंग प्रदीर्घ लांबल्यामुळे आणि तितकेच महत्त्वाचे प्रश्न गेल, RCF या संदर्भात असल्यामुळे 20-25 मिनटं मला यायला उशीर झाला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. आज जिल्ह्यांतील वेगवेगळ्या योजनांचा आढावा घेण्याची बैठक जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, उपवनसंरक्षक आणि सगळे जिल्ह्यातील प्रांत, तहसीलदार यांच्या उपस्थितीमध्ये घेतली होती. विविध खात्यांचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने पंतप्रधान सडक योजना, पंतप्रधान शहरी ग्रामीण आवास योजना, 4G 5Gचं नेटवर्क उभा करण्यासाठी BSNLचं व्यवस्था, त्याचबरोबर ती मेरीटाईम बोर्डाच्या मार्फत सुरू असलेली कामं, MSEBच्या अंतर्गत सुरू असलेली कामं, अशा अनेक विषयांचा आढावा त्या ठिकाणी घेतला. आणि तो घेत असतानाच विशिष्ट कालावधीमध्ये राज्य सरकारने, भारत सरकारने मंजूर केलेली कामं हे विहित वेळेमध्ये पूर्ण झालीच पाहिजेत अशा प्रकारच्या सूचनाही त्या ठिकाणी दिल्या. जलजीवन मिशनच्या आराखड्याच्या बाबतीमध्ये काही तक्रारी होत्या, तिथेही कार्यकारी अभियंता आणि त्या त्या तालुक्याचे उपअभियंता यांनी सोमवार मंगळवारपर्यंत प्रत्यक्ष साईटवरती जाऊन ज्या काही त्रुटी आहेत, काही अडचणी आहेत, त्या ताबडतोब दूर करण्याचे सुद्धा आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. तदनंतर दोन महत्त्वाच्या बैठका झाल्या. त्यामध्ये प्रामुख्याने उसरचा गेलचा जो प्रकल्पग्रस्तांचा मुद्दा आहे, ज्याच्यासाठी त्या ठिकाणी आज आंदोलन सुरू आहे, त्या बाबतीमध्ये 2-3 महत्त्वाचे निर्णय घेतले की राज्य सरकारच्या नियमानुसार जे जे प्रकल्पग्रस्तांच्या व्याख्येमध्ये बसतात त्या सर्वांनाच येत्या 5 दिवसामध्ये प्रांताधिकारी यांनी प्रकल्पग्रस्तांचे किंवा प्रायोरिटीचे दाखले आपण ज्याला म्हणतो ते त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी द्यावेत. 265 प्रकल्पग्रस्तांची यादी गेल प्रशासनाकडे गेले, ती त्यांनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरकडे पाठवले. त्याच्या संदर्भातला सातत्य माहिती देणारा अहवाल हा 30 तारखेपर्यंत त्यांनी त्या ठिकाणी द्यावा आणि एक सायझेबल म्हणजे 269पैकी किमान 100 तरी प्रकल्पग्रस्त कंत्राटी जे काही कॉन्ट्रॅक्ट चालू आहेत त्यांच्या सेवेमध्ये घेतले गेलेच पाहिजेत अशी आगरी भूमिका त्या ठिकाणी मांडली.
प्रकल्पग्रस्तांना थेट सेवेमध्ये घेण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा प्रकल्पग्रस्तांची यादी गुणवत्तेनुसार, गुणवत्तेनिहाय, कोण ग्रॅज्युएट असतील, कोण टेक्निकल असतील, कोण ITI झाली असतील, तर ती यादी तयार करावी आणि गेलच्या स्थानिक प्रशासनाने ती यादी गेलच्या मुख्य कार्यालयाकडे पाठवावी आणि मग येत्या अधिवेशनात किंवा ज्या स्टँडिंग कमिटीचा मी अध्यक्ष आहे त्यामध्ये मागे एकदा मी या सर्वांनाच विटनेस बॉक्समध्ये बोलवलं होतं, तिथे त्यांना बोलवून या संदर्भातला निर्णय प्रकल्पग्रस्तांच्या बाजूने कसा होईल हा एक निर्णय त्या ठिकाणी घेतला. CSRचा निधी हा स्थानिक ग्रामपंचायतींना मिळालाच पाहिजे. त्यांची यादी जी येईल ती जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या शिफारशीसह गेल प्रशासनात दिली पाहिजे, असाही त्या बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. RCFचा मुद्दा होता. RCFच्या विश्वी कॉलनीमधलं गेट जे बंद केलेलं आहे ते गेट ताबडतोब त्यांनी खुलं करावं असे निर्देश त्यांना दिले. ते जर काही त्यांनी दिले नाहीत तर टेनन्सी ॲक्टखाली जो अधिकार आहे प्रांतांना तो वहिवाटीचा रस्ता म्हणून खुला करावा असे सुद्धा आदेश पोलीस अधीक्षक प्रांत यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. विळे भागाड परिसरातील जवळपास <clears throat> 20 वेगवेगळ्या कंपन्यांचे HR head त्या ठिकाणी आले होते, तर त्यांनाही आम्ही सूचित केलं आहे की येत्या 8 दिवसामध्ये त्यांच्याकडे आज सेवेत असणारे कामगार, कुशल अकुशल कंत्राटी कामगार ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले, हाऊसकीपिंगचा असेल, गार्डनिंगचा असेल, सिक्युरिटीचा असेल, ट्रान्सपोर्टेशनचा असेल, त्याच्या यादीसहित त्यांनी आम्हाला एक 5 जुलैपर्यंत त्या ठिकाणी दिली पाहिजे. आणि 5 जुलैला ती यादी प्राप्त झाल्याच्यानंतर त्या संदर्भामध्ये सुद्धा एक अधिक व्यापक बैठक माझ्याच अध्यक्षतेखाली घेण्याचं आज आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे, जेणेकरून विळा भागाच्या परिसरामध्ये आता औद्योगिकीकरण वाढतं आहे, त्या औद्योगिकीकरणामधून आपल्याला अधिक लाभ त्या ठिकाणी होईल. आपल्याला विदित आहे की दिल्ली दिघी औद्योगिक वसाहतीसाठी भारत सरकारने माझ्या विनंतीला मान देऊन 40,000 कोटी रुपयाचा नियतव्यय मंजूर केला. आता त्याच्यातील पहिल्या टप्प्याच्या जवळपास 3,000 कोटी रुपयाच्या पायाभूत सुविधांची कामं आज MIDCच्या मार्फत काढण्यात आलेली आहेत. मग पाणी पुरवठ्याची योजना, त्या सगळ्या पट्ट्यांतील सगळे रस्ते, विद्युतीकरण, प्लॉट डेव्हलपमेंट या सगळ्या कामाला त्या ठिकाणी गती देण्यामध्ये आलेली आहे. आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आता जे जे काही आज उद्योग विभागाच्या मार्फत चर्चासत्र जिओ सेंटरमध्ये कालपासून सुरू आहे. त्याच्यात अधिकाधिक उद्योग प्रदूषण विरहित आपल्या परिसरामध्ये येतील असा प्रयत्न माझ्या स्तरावरती मी करतो आहे, भारत सरकारच्या माध्यमातून सुद्धा करतो आहे, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यामार्फतही करतो आहे. मला अपेक्षा अशी आहे की ऑटोमोबाईल सेक्टर, सर्व्हिस सेक्टर आणि इतर सेक्टरची उद्योग आपल्या सगळ्या परिसरामध्ये येतील आणि म्हणूनच आदितीने विशेष प्रयत्न केले, अजितदादांनी साथ दिली. टाटाकडून आपल्याला 110 कोटी रुपयाचं CCCIT centre मंजूर झालं. त्या मंजुरीचं पत्र अधिकृत टाटाच्या विभागाने आदितीनाही दिलं, उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादांनी दिलं. त्याच्यात एक अट अशी आहे की किमान 25% सहभाग हा राज्य सरकारचा त्याच्यामध्ये असला पाहिजे. रोह्यालाही सेंटर होणार आहे, रोह्याच्या नगरपालिकेने जागा उपलब्ध करून दिले. कालच बैठक, परवा बैठक अजितदादांच्याकडे झाली, त्याला उद्योगमंत्री उदय सामंती होते, आदिती होत्या, त्यानंतर प्रधान सचिव उद्योग होते, MIDCचे CO होते, राज्य सरकारच्या अर्थनियोजन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव होते आणि कौशल्य विकास खात्याच्या अतिरिक्त मुख्य सचिवसुद्धा त्या ठिकाणी होत्या. आणि त्यामध्ये निर्णय झाला की MIDC ही जी काय रक्कम 25% आहे ती ताबडतोब देईल आणि तशा पैचा करार येत्या 8 दिवसामध्ये टाटा आणि MIDC जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत होईल. आणि मग आमचा प्रयत्न आहे की याच वर्षी त्याच्यासाठी जी काय पायाभूत सुविधा लागते, इमारतीचं काम लागतं, कारण ती ग्राउंड म्हणजे तळमजल्यावरतीच ती इमारत होणार आहे आणि प्रचंड प्रमाणावरची हेवी मशिनरी त्या ठिकाणी येणार आहे. किमान एका वेळेला एका वर्षामध्ये 4,500 मुलं मुलींना त्याच्यातून उत्तम पैचं प्रशिक्षित केलं जाईल आणि त्याच्यामधले कोर्सेस आत्ता आपल्या जिल्ह्यामध्ये येणारे जे काही कारखाने आहेत त्याच्यावरती आधारित असलेले ते कोर्सेस असतील, जेणेकरून हे सर्टिफिकेट उपलब्ध झाल्यावर, जसं IIT pass झाल्यावर अनेक कंपन्या IIT pass झालेल्या मुलांना शोधत असतात, त्या धर्तीवरती आपल्या जिल्ह्यातील कोकणातील मुलं मुली या प्रशिक्षणाच्या माध्यमातून जे कुशल तंत्रज्ञ बनतील त्यांना रोजगाराची संधी आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध होऊ शकेल. अशा पैचं IIIT centre आज आपण सुरू करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. त्याच्याही कामाची सुरुवात येत्या 15-20 दिवसामध्ये त्या ठिकाणी होईल असं या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो आहोत. मधल्या कालावधीमध्ये आपल्याला माहिती आहे की दादा महाडला आले होते, त्यावेळेला एक बैठक माणगावची वाहतुकीची कोंडी, इंदापूरची वाहतुकीची कोंडी, रखडलेला बायपास या संदर्भामध्ये एक बैठक घेण्याचं दादाने आश्वासित केलं होतं. तर ती बैठक त्यांना ती बैठक दादांनी त्या ठिकाणी घेतली आणि माणगाव शहरातून आणि इंदापूर शहरातून आपल्याला राज्य सरकारच्या निधीतून 15 कोटी रुपयाचा निधी दादांनी मंजूर केला. तो प्रस्तावही गेला, त्याची निविदाही निघेल. कारण आताही बायपासची कामं पूर्ण व्हायला 18 महिन्याचा कालावधी लागणार असल्यामुळे तोपर्यंत माणगावकरांना, इंदापूरकरांना आणि कोकणवासियांना वाहतुकीच्या कोंडीतून रिलीफ मिळावं म्हणून अशा या पर्यायी रस्त्याचा उपयोग त्या ठिकाणी होईल. ते कामसुद्धा ताबडतोब, कारण शेवटी डांबरीकरणाचं काम आहे, पाणी आणि डांबर याचं नातं एकदम वेगळं असतं, त्या पाऊस कमी झाला की ते काम ताबडतोब सुरू होऊन यावर्षी सप्टेंबर ऑक्टोबरच्यापर्यंत हा बायपासचा पर्यायी रस्ता करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी पावलं उचलणार आहोत. आज या सगळ्या गोष्टीच्या आढाव्याच्या माध्यमातून अनेक योजनांना गती देण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या अधिकारी वर्गांना योग्य त्या सूचना त्या ठिकाणी दिल्या आणि त्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये अधिक विकासाची कामं जलद गतीने होतील असा विश्वास या ठिकाणी वाटतो आहे. आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मला जे आपल्याला संवाद करायचा होता तो मी केला. आपण मोकळेपणाने संवाद करावा अशी आपल्याला विनंती आहे.